वडिलांच्या मने मनुष्य गावी जातो आणि गवार होतो. घरी आलो. अगं राणी रुमा, काय करते घरामध्ये? अगं वेडी, माझं देवदर्शन झालं आणि प्रवास सुखाचा झाला. तू मला असं काही विचारतच नाही की तुमचा प्रवास कसा झाला, तू नाराज कष्टी दुःखात का?
नाराज आणि कष्टी का मी? धनी काय सांगू तुम्हाला, अहो सांगताना तुमच्याजवळ मला लाज वाटते, मी कसं सांगू तुम्हाला. तुम्हाला असं वाटलं की मी देशाहून परत आलो, मला प्रेमानं का विचारत नाही. धनी तुमच्याजवळ सांगायला लाज वाटते, आपलेच दात आणि आपलेच ओठ.
म्हणजे याचा अर्थ मला कळाला नाही.
तुम्ही देशावरती गेले, घरामध्ये काय भानगड घडली हे तुम्हाला संपूर्ण कहाणी सांगते मी, पण अगोदर तुमच्याकडनं मला सत्य वचन पाहिजे.
बायाची जात काय आहे हिच्या मनामध्ये? चल घे, हे माझं वचन आहे.
रघुकुल रीत सदा दिले आहे,
प्राण जाई मगर वचन ना जाई, मुळीच नाही.
वचनाला कधी बट्टा लावणार नाही ना, ऐकून घ्या. मग
महाराज तुमचा फुल सैन्य माझ्या मारियाला चालून. ओ
बारा वाजेची शाळेची सुट्टी झाली. मला असं वाटलं भावाने सर्व जबाबदारी माझ्यावरती टाकून दिली, म्हणून माझी देर जेवाय करायला घरी आले. मी चंदनाचा पाट टाकून दिला, हातामध्ये जेवणाचं ताट घेतलं आणि माझ्या देराच्या समोर जेवणाचं ताट ठेवलं मी. धनी तुम्हाला काय सांगू, माझ्या रंगरूप चेहऱ्याकडे पाहिलं, माझ्यावरती आशिक झाला. काय एक विचार न करताना त्याने माझ्याजवळ नवरा बायको सारखा प्रेम मागितला.
वेडी आहे ग तू. अरे राणी रुमा, त्या व्यक्तीने आईच्या रूपात तुला पाहिलेलं आहे. वडील बहिणी त्याच्या आई समान आहे. अरे या माझ्या गावातील नागरिक, माझ्या या बहिणी या शब्दाला ते मान्य करणार नाही. मी तर त्याचं रक्त आहे, या शब्दाला मी कसं मान्य करणार? या अगदी खोट आहे, तुझा अब्दाल आहे माझ्या भावावर.
बरोबर आहे ना, कारण की किती केलं तर तुमचा भाऊ आहे ना. एक आईच्या तू कुशीतून तुम्ही जन्म घेतला, रक्तमासाचा तुमचा संबंध आहे. किती केलं तर परकेच्या घरातून तुम्ही मला या घरामध्ये भरून आणलं. मी तुमच्याजवळ किती खरं सांगितलं ना, शेवटी तुम्ही माझं खोटं ठरवणार. परंतु त्यांनी चांगला विचार करा, या दिवशी मी तुमच्याशी लग्न केलं त्या दिवसापासून आतापर्यंत मी पती हा परमेश्वर मानते. पतीच्या पावलावर पाऊल देऊन चालत आले, आतापर्यंत मी तुमच्याशी कधी खोटं बोलले नाही. मी जर तुमच्या भावावरती काही अवतार घेत असेल, तुमच्याशी काही खोटं बोलत असेल.
ना, मला तुमच्या पवित्र चरणाची शपथ आहे.
कलियुग आहे मित्र हो. कदाचित माझा भाऊ तरुण झाला, तरुणपणाचं रक्त त्याच्याकडनं सावरलं गेलं नाही म्हणून कदाचित ही याचना त्याने केली असेल. रुमा, तू चिंता करू नको, माझा भाऊ चुकलेला आहे ना, तू काळजी घेऊ नको. मी त्याला बोलवतो, या खांबाला बांधतो, ढोरा गुरा सारखा अंगावर मार देतो, त्याच्या अंगाची कातडी निघेल, अंगाचं रक्त निघेल, तेव्हा तुझं मन समाधान होईल ना?
बरोबर आहे, कारण की भाऊ येणं तुमचा त्याला दरबारामध्ये बोलून येतो, या राजखांबाला बांधून ढोरा गुरासारखा मार त्याच्या अंगावरती देतो की त्याच्या अंगातून रक्त गळायला पाहिजे. त्या टायमाला माझ्या मनाची समाधानी होईल असं वाटतं ना तुम्हाला?
हा,
तरी चांगला विचार करा, तुम्ही दहाचे अन्नदाता आहे, दहाचे पालनदार आहे. एवढा मोठा गुन्हा तुमच्या भावाने केला आणि ही सजा त्याला देता तुम्ही. असा गुन्हा जर एखाद्या गरीबाच्या मुलाने केला असता तुम्ही त्याला ही सजा दिली असती का?
बरोबर आहे मित्र हो. यालाच राजनीती म्हणतात. चुकला तो कापला पाहिजे, तो पाठीचा भाऊ असो, पोटाचा मुलगा असो, चाहे जन्म देता बाप असो. आज एवढा मोठा गुन्हा माझ्या भावाने केला, आता तू घरात जा, पुढचं कार्य मी पाहतो.
काय हरकत नाही.
अरे फुलसेन,
अहो नमस्कार दादा.
हो लागो तुझ्या नमस्कार.
दादा, आई वडील आपलं स्वर्गवास गेले, त्या दिवसापासून आतापर्यंत कधी मला पाच बोट लावले नाही. आज लातानं उडवलं. दादा, काय चुकलंय का माझं?
मी गेलो देशावर, तुला ठेविले मी घर, बायकोचा प्रेम मागितला.
नाही दादा नाही, ती माझी आई हो, कधीच तिला वहिनी म्हणून आवाज दिला नाही. आईशिवाय माझ्या तोंडातून शब्दच निघाला नाही.
फुलसेन, चोराने चोरी केली, त्याची पकड झाली, तो कधीच म्हणत नाही की मी चोरी केली म्हणून. म्हणून आता या जगात जिवंत राहण्याचा तुझा अधिकार हा संपलेला आहे.
नाही दादा.
घे माझा वार आणि जा यमद्वार. एक, दोन.
थांबा महाराज,
कोण
मी तुमच्या पिंजऱ्यातला रामा बोलतो.
काडवाला असरावा.
महाराज, तुम्ही देशावरती गेले, तुमच्या मागे रुमाबाईने साधू ठेवला. साधू कर्ण दोन जहराच्या पुड्या घेऊन फुलसिंगाला मारण्याचा प्रयत्न केला. सरकार, आई साहेबांनी जे सांगितलं ते सर्व खोटं आहे आणि जो फुलसेन सांगतो ते सत्य आहे.
दादा मला मारू नका, मला जीवदान द्या, मी कुठेतरी निघून जातो, माझ्यावर भरोसा ठेवा.
म्हणजे तू काय पाहिलं?
वहिनीच्या पलंगावर एक साधू महाराज बघितला आणि जवळजवळ झोपलेले होते.
त्यानंतर
त्यानंतर त्यांनी माझा मारण्याचा प्रयत्न केलाय, पण आपला हात पिंजऱ्यातला लावा, त्यानं माझा जीव वाचवला. हो दादा, मला जाऊ द्या.
मित्र हो, वडिलांच्या माने डोळ्याने पाहिलं ते खोटं, कानाने ऐकलं ते खोटं, मग खरं कशाला म्हटले जातं? मग जो सत्य न्याय करून दाखवतो त्यालाच सत्य म्हटले जातं आणि न्यायाधीश त्यालाच म्हटले जातो. आता मी काही वेळ माझ्या भावाचं मरण मी थांबवतो. एक काम कर, माझ्या रंगदेवडीमध्ये जा, आतून कडी लावून घे, कोणाला कळायला नको की फुलसाईन जिवंत आहे म्हणून.
काय ते? हो
मी हाक मारेल तेव्हाच बाहेर यायचं.
चालेल दादा.
जा. पहा मित्र हो, शब्दामध्ये बदल कसे आहे. माझी पत्नी म्हणते माझ्या धीराने माझ्याकडे नवरा बायकोचा प्रेम मागितला. माझा भाऊ म्हणतो वहिनीच्या पलंगावरती मी साधू पाहिला. आणि रावा म्हणतो की जराचा स्वयंपाक भावाला खाण्यासाठी दिला. म्हणजे हा सगळा घोटाळा साधूपासूनच आहे ना? ठीक आहे. एक नंबर च्या मायला काय करतो घरामध्ये? काय करत होता घरामध्ये?
हा गिराईन तू,
काय
हा गिराईन तू.
चला, तू माणूस आहे का भूत आहे का ढोर आहे? तुला काही लाज वाटते का नालायक? घरामध्ये हाकतो, नादान बाळ आहे तू,
बापरे, तुम्ही लाज न शरम कट टाकी नाही गरमा संडास नाही का मग?
घरामध्ये हाकतो. अरे <laughs> बरोबर, अरे ते गरमाच खातस आणि गरमाच हाकतस
काय गरीब ना पोऱ्या रे ना, म्हणजे बहीण घालीन दाबन.
का रे?
हा
मी देशावर गेलो, माझ्या मागे आपल्या महालात कोणी येत होतं का?
मा येतो ना.
कोण?
आता गोर गरीब लोक प्रत्येक येता जाता येता जाता राहत.
नाही नाही नाही, मेन व्यक्ती कोणी आला होता का?
हा साधू घडी घडी येतो.
साधू.
साधू सुदाम टेकडीवरती.
त्याचं वास्तव्य कुठे आहे? असं का?
हो
जा साधूला सांग तुला त्वरित मालकाने बोलवलं म्हणावं आणि सोबत घेऊन ये.
नाही येऊ त्याला.
हा.
बर हो आता कोठे हो, साधू बाबा,
कौन है रे?
मैं दरबार में का सिपाही.
आई दरबार में का सिपाही मेरे मठ में आ गया. कुछ ना कुछ दाल में काला है ऐसा मेरे को लगता. सिपाही आने का मतलब बोलो.
वाव, आमचे महाराज देवदेव यात्रा करण्यासाठी गेले होते ना, आता ते घरी आले आणि त्यांनी तुम्हाला बोलवलेलं आहे.
हाँ. आई अरे मेरे अल्लाह, ये तो बहुत बुरी बात है. कुछ ना कुछ बहाना बनाना पड़ेगा. मेरे को तो ऐसा लगता है कि मेरा भांडा फूटने वाला है, क्या मालूम.
सिपाही, तूने एक काम करना, सरकार को जाकर बोल देना, वो सो जो साधु मठ में रहता था ना, मंत्र साधु था, ज्ञानी था, पुरानी था, लेकिन एक दिन की बात ऐसी हो गई है, साधु को बुखार आ गई, वो गुजर गया, तो साधू मरून गेला म्हणा सांगून दे जा.
वो क्या? हा, भलावताच मरी बी घ्या. सरकारांचा विजय असो.